ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस डिसेंबरच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता चौकशी करण्यासाठी कुसुम गेलेली असते गाडीची, त्याच वेळेला सायली आपल्या जागेवरून उठून गायब झालेली असते, कारण सायलीला अर्जुनच्या येण्याची चाहूल लागलेली असते. अर्जुनच्या येण्याची चाहूल लागल्यामुळे सायली तिकडून उठते आणि उठलेली सायली आता एका ठिकाणावरून अर्जुनच्या ओढीने दुसरीकडे जाते. पण ज्या वेळेला कुसुम तिकडे येते ती पाहते तर आपलं सामान तसंच ठेवून सायली कुठे गेली. कुसुमला जरा धक्काच बसतो, म्हणून कुसुम इकडे तिकडे पाहायला लागते आणि बाजूच्या माणसाला विचारते, दादा इथे माझी बहीण बसली होती ना, कुठे गेली ती? यावर तो माणूस म्हणतो, हे काय, आत्ता तर त्या इथेच होत्या, कुठे गेल्या काय माहिती. असं म्हणत असताना कुसुम बिचारी इकडे तिकडे सायलीला शोधायला लागते आणि ती विचार करते, नशिबाचा काय खेळ आहे, दोघांची भेट होण्यासाठी मी त्याला फोन केला होता पण तरीसुद्धा दोघांची भेट काही होत नाहीये. असं म्हणत नियतीच्या या अजबगजब खेळाचं कुसुमला आश्चर्य वाटत असतं. इकडे अर्जुन ऑलरेडी पोहोचलेला असतो आणि तो इकडे तिकडे पॅनिक होऊन पाहत असतो कुठे सायली दिसते का. सायलीसुद्धा अर्जुनच्या ओढीने आता तिकडून जागेवरून उठलेली असते आणि त्याच वेळेला ती सुद्धा अर्जुनला शोधत असते, पण दोघांची एकमेकांकडे आता भेट काही होत नसते. नजर चुकीमुळे किंवा एका साईडला अर्जुन एका साईडला सायली असा आता सगळा घोळ चालू असतो. त्यामुळे दोघं जण एकमेकांना काही भेटतच नाहीत. दोघं एकमेकांची आता भेट त्यांची अर्धवट होत असते. चैतन्य येतो, अर्जुन मला काही कळतच नाहीये, सायली वहिनी गेल्या का बसमध्ये बसून? अर्जुन म्हणतो, नाही, मला भेटल्याशिवाय सायली इथून निघून जाऊ शकत नाही. तोपर्यंत कुसुम आता सायलीला शोधत असते. फायनली अर्जुन इकडे तिकडे पाहतो पण त्याला सायली काही दिसत नाही. कुसुम सायलीला भेटते आणि त्याच वेळेला कुसुम सायलीला म्हणायला लागते की सायली चल ना, आता आपली बस निघालेली आहे, कुठे आहेस तू, चल आपल्याला बसमध्ये जायला पाहिजे. तोपर्यंत अर्जुनला आता मात्र उपाय सुचतो की आपण या सगळ्यामध्ये ताबडतोब जाऊया आणि जिथे अनाऊन्समेंट होते तिथे आता जाऊन भेट घेऊया. अनाऊन्समेंट ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी आता इकडे अर्जुन येतो आणि त्या माणसाला म्हणतो, सर मला तुमची मदत हवी आहे. यावर तो म्हणतो, कसली मदत आहे, काही इन्क्वायरी करायची आहे का, तुम्ही मला सांगू शकता. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मला तुमच्याकडून एक अनाऊन्समेंट मला करायला द्या, तुम्ही मला ही अनाऊन्समेंट करायला द्याल अशी मी आशा करतो. यावरती आता तो माणूस म्हणतो, नाही नाही, मी तुम्हाला अशी कोणतीही अनाऊन्समेंट वगैरे काही करायला देऊ शकत नाही, हे आमच्या नियमाच्या विरुद्ध आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही, फक्त एकदा एकदा मला एक अनाऊन्समेंट करू द्या. त्यावरती चैतन्य म्हणतो, हे बघा तुम्ही कधीतरी आयुष्यामध्ये प्रेम केलं असेल ना? यावर तो माणूस एकदम एकदमच भावूक होतो. हो हो, मी माझ्या आयुष्यामध्ये प्रेम केले, नक्कीच प्रेम केले. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, त्याच प्रेमाची तुम्हाला आता एक शपथ घालतो मी, त्याच प्रेमाची तुम्हाला शपथ आहे आणि प्लीज प्लीज मला एक अनाऊन्समेंट करू द्या. चैतन्य म्हणतो, कधीतरी केलेल्या प्रेमाचा विचार करा आणि त्याची मदत करा. यावरती तो माणूस म्हणतो, हो प्रेम तर मी केलेलंच आहे. आणि अर्जुन हात जोडतो, प्लीज प्लीज या सगळ्यासाठी तुम्ही मला मदत कराल अशी मी अपेक्षा करतो, प्लीज मला एक अनाऊन्समेंट करू द्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो माणूस म्हणतो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, या इकडे तुम्ही एक अनाऊन्समेंट करा. तोपर्यंत इकडे आता कुसुम सायलीला भेटते. सायली चल, आपली बस लागलेली आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला बसने आता जायलाच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीमध्ये इकडे थांबणं काही शक्य नाहीये, त्यामुळे चल. असं म्हणत कुसुम आता सायलीचा हात धरते आणि सायलीला घेऊन या सगळ्यामध्ये बसच्या दिशेने जायला निघते. तोपर्यंत अर्जुन त्यांच्या जवळजवळ पायाशी बसलेला असतो आणि पायाशी बसून अर्जुन आता रिक्वेस्ट करत असतो. अर्जुन ज्या वेळेला ही रिक्वेस्ट करत असतो त्यावेळेला आता तो माणूस म्हणतो, नाही नाही उठा तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात विचार करू नका, तुम्ही या सगळ्यामध्ये इकडे बसा आणि करा एक अनाऊन्समेंट. अर्जुनने त्याचे खूप खूप आभार मानतो आणि तो माणूस अर्जुनला आपल्या सीटवरती बसायला देतो आणि पटकन अनाऊन्समेंट करा हा, इथे माझ्या नोकरीचा प्रश्न आहे असं म्हणत तो या सगळ्यामध्ये अर्जुनला आपल्या सीटवरती बसवतो. आता अर्जुन त्या सीटवरती येतो आणि इकडे तिकडे पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे पॅनिक झालेल्या प्रतिमाला होमामुळे तिला खूप अस्वस्थता आलेली असते. होमाच्या वेळेला तिला आता सगळं सगळं आठवलेलं असतं आणि तिला सगळं आठवल्यामुळे आता ताबडतोब तिला वरती आणण्यात येतं. ज्या वेळेला प्रतिमाला वरती आणण्यात येतं त्यावेळेला इकडे आता प्रिया तिच्या सोबत असते. प्रिया सोबत असते आणि प्रिया तिला सांगत असते, आई काय झालं, आई काय झालं, खूप अस्वस्थ वाटते का तुला, तू काय इतकी पॅनिक झाली होतीस, मला खरंच काही कळतच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला कसला त्रास होतोय, आई तू शांत हो बरं. असं म्हणत प्रिया तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये प्रियाला आता मात्र हा विषय पुन्हा निघायला नको असतो आणि ती प्रतिमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आणि प्रतिमा मात्र आपल्या तोंडाने हे सगळं एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाला सगळं सांगायचं असतं, सगळं बोलायचं असतं, पण इकडे प्रिया तिला या विषयापर्यंत पोहोचूच देत नसते आणि ती आता तो विषय दाबत असते. आई तू सगळं विसरून जा बरं, तू या सगळ्यामध्ये ते होम हवन सगळं विसरून जा, नको तो विचार करूस असं म्हणत असताना कल्पना येते. कल्पना म्हणते, प्रतिमा अगं काय झालं, तुला आगीची भीती वाटते का, काय ग तन्वी हे काय आहे सगळं, मला असं वाटते आपण एखाद्या डॉक्टरचा सल्ला घ्यायला पाहिजे. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो मामी तू काळजी करू नकोस, मी ना तिला घेऊन जाईन डॉक्टरांकडे. यावरती कल्पना म्हणते, नाही आपण एक काम करूया, आपण हिला इकडेच बोलूया का डॉक्टरांना. यावरती प्रिया गडबडते, जर डॉक्टरांना इकडे बोलवलं आणि प्रतिमाने सगळं जर का सांगून टाकलं तर आपलं काही खरं नाही हे आता प्रियाला वाटत असतं. त्यावरती कल्पना म्हणते, प्रतिमा तू सांग ना तू काय पाहिलंस. यावरती प्रतिमा सांगते, आगीमध्ये एका दिशेने माझ्या दिशेने एक माणूस येत होता, त्याने एक लाकूड, असं म्हणत ती पुढे काही सांगणार तोपर्यंत प्रिया, आई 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 तू नको हा विषय काढूस, तुला खूप त्रास होईल, आई नको हा विषय काढूस. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, तन्वी अगं तिला बोलू दे, कदाचित ती बोलली ना तर तिच्या मनातल्या गोष्टी आता क्लिअर होतील आणि तिला या सगळ्यामध्ये नॉर्मल वाटेल, थांब तिला बोलू दे. पण प्रिया तिला बोलूच देत नसते. जर ती बोलली, महिपतचं भांडं फुटलं तर प्रियाच्या अंगाशी सगळं प्रकरण येणार असतं आणि त्यामुळे ती प्रतिमाला कोणत्याही बाबतीत बोलूच देत नसते आणि प्रतिमाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत कल्पना म्हणते, तन्वी अगं थांब ना, तिच्या मनातील भावना तिला बोलू दे. यावरती प्रिया सांगते, नाही कल्पना मामी, ती जर का आत्ता हे सगळं बोलत बसली ना तर या सगळ्यामध्ये अधिक गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील, आपण ना तिला जास्त त्रास नको देऊया. यावरती कल्पना म्हणते, नाही ग तन्वी, मला नाही असं वाटत की आपण तिला बोलल्यामुळे त्रास होईल, ती कदाचित बोलली ना तर तिला या सगळ्यामध्ये अजून बरं वाटेल आणि आता ती या सगळ्यामध्ये जास्त एक्सप्रेसिव्ह होईल. असं म्हणत कल्पना म्हणते, एक काम करूया का, आपण ताबडतोब तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, ज्या वेळेला आग लागली ना तेव्हा तो माणूस मला दिसला लाकूड घेऊन, असं म्हणून ती पुढचं परत सांगणार. परत तिला इकडे आता प्रिया अडवण्याचा प्रयत्न करते. प्रिया तिला या सगळ्यामध्ये पुन्हा अडकवते आणि ती बोलते, विचार करते, नाही नाही, आत्ता जर काही अर्ध्या डोक्याची बाई काही बोलली तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये अजिबात काही हे करता येणार नाहीये, त्यामुळे आपण सध्या तरी सध्या तरी हिला आता गप्प बसण्यासाठी सांगूया. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते की मला ना त्या दिवशी सुद्धा तसंच झालं होतं. यावरती प्रिया म्हणते, हो मामी, म्हणजे त्या दिवशी सुद्धा तिला तसंच झालं होतं, त्यामुळे तू काळजी करू नकोस. जर आता जर का तिला तसंच झालंय असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, एक काम करूया, आपण तिला तिच्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. तिच्या श्रद्धा डॉक्टर आहेत ना, ज्या श्रद्धा डॉक्टरकडे तिची ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्याकडे तिला घेऊन जाऊया. यावरती प्रिया म्हणते, नाही मामी, एक काम करते मी, मी तिला घेऊन जाईन त्या डॉक्टरांकडे, म्हणजे तुम्ही काळजी करू नका, इथून निघाल्यावरती मी या सगळ्यामध्ये आता मात्र तिला घेऊन जाईन आणि तिला घेऊन गेल्यावरती मग डॉक्टर काय म्हणतायत ते सगळं सगळं मी तुला सांगेन. असं म्हटल्यावरती आता इकडे उगाचच ती आता प्रिया नाटकं करण्याचं काम करत असते जेणेकरून हा विषय टाळेल. यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, मला असं वाटते एक काम करूया का, आपण रविराज भाऊजींना बोलवूया का, रविराज भाऊजींना बोलवूया किंवा त्यांना या सगळ्यामधलं सगळं सांगूया. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, नाही मामी, त्यांना या सगळ्याचा अंदाज आहे. यावरती कल्पनाला आता संशयच येतो, ही अशी काय, हे पण नाही ते पण नाही. कल्पना म्हणते, अगं रविराज भाऊजींना कळवलं ना तर आपल्याला बरं, कारण या सगळ्यामध्ये जर का रविराज भाऊजींपासून गोष्टी लपून राहिल्या तर बरोबर नाहीये.
मला वाटते त्यांना फोन कर. आता मात्र प्रिया गडबडते. फोन केला, तो माणूस इकडे आला, तो जर ह्या मुळापर्यंत पोहोचला तर झालं, या बिनडोक प्रतिमाने सगळं सांगितलं तर महिपतचं कारस्थान उघडकीला येईल. म्हणून आता प्रिया नाटक हो नाही हो नाही करते, पण कल्पना हट्टाला पेटते. तू भाऊजींना फोन कर, त्यांना बोलवूनच घे. प्रियाला विचार येतो, आता ही कशाला हट्टाला पेटते, जे काही चाललंय ते माझं माझं मी निस्तरून घेईन ना. आणि तोपर्यंत इकडे आता बॅग वगैरे घेऊन सायली आणि कुसुम गाडीच्या दिशेने, जिथे गाडी लागलेली आहे त्या दिशेने जायला लागतात. दोघी ज्या वेळेला गाडीच्या दिशेने जात असतात, कुसुम सायलीकडे पाहते. सायलीचा उदास चेहरा, सायलीचा पडलेला चेहरा, सगळं सगळं तिच्या समोर आता येतं. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता मात्र इकडे अर्जुन आणि चैतन्य हे आता अनाउन्समेंट रूमच्या इकडे आलेले असतात. सायली एक एक पाऊल टाकत आता ज्या वेळेला आपल्या बसच्या दिशेने जाणार त्याच वेळेला मागून आता आवाज येतो, मिसेस सायली. असं म्हटल्यावरती सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. सायली थबकते. थबकलेली सायली आता इकडे तिकडे पाहायला लागते, पण मागून अर्जुनचा आवाज येतो ते ती ओळखते आणि तिथेच बसून तिथेच उभी राहते. स्तब्धपणे सायली एका ठिकाणी उभी राहते. अर्जुन इकडे मिसेस सायली असं म्हणतात. सायलीचा सायलीचा आता मात्र काळजाचा ठोका चुकतो. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो फायनली तो क्षण आलेला आहे. अर्जुन सर आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि अर्जुन सुद्धा या सगळ्यामध्ये मिसेस सायली असं म्हणत इकडे तिकडे पाहतो आणि आता मिसेस सायली म्हटल्यावरती त्याची नजर समोर जाते. समोर त्याला पाठमोरी सायली दिसते आणि आता अर्जुन या सगळ्यामध्ये अर्जुन या सगळ्यामध्ये पुढची आता अनाउन्समेंट करायला लागतो. अर्जुन सांगतो, दरवेळेला आत्ता बोलू की नंतर बोलू, प्रत्येक वेळेला आज मी व्यक्त होऊ की उद्या व्यक्त होऊ, या गडबडीमध्ये ना घरात मी व्यक्त झालो ना कॅफेमध्ये मी व्यक्त झालो. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मी उशीर केला. चूक माझीच होती, चूक माझीच होती. ज्या त्या वेळेला जी ती कामं करायची ती कामं मी केली नाहीत, पण आज आज नाही, सगळं काम मी अर्धवट टाकून मी आज हे काम महत्त्वाचं करणार आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा दरवेळेची गडबड घाई दरवेळेचं हे मी अजिबात या सगळ्यामध्ये ठेवणार नाहीये. प्रत्येक वेळेला काम अर्धवट ठेवायची माझी सवय आज मी मोडणार आहे. कॅफेमध्ये सुद्धा तुम्हाला सांगू शकलो नाही, घरात सुद्धा तुम्हाला सांगू शकलो नाही, प्रत्येक वेळेला दोघं जण आपण असताना मी तुम्हाला सांगू शकलो नाही, पण कदाचित नियतीला हेच मंजूर असेल की मी तुम्हाला अख्ख्या जगासमोर सांगायला पाहिजे. म्हणूनच आज माझ्यावरती ही अशा प्रकारची वेळ आलेली आहे की मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर हे सांगायलाच पाहिजे. त्यामुळे आज आज मी कोणत्याही बाबतीत तुम्हाला कधीही निराश करणार नाहीये. जेव्हापासून तुमच्यासोबत लग्न झालंय तुमच्यापासून मला एक प्रकारची पॉझिटिव्हिटी मिळत आहे. दरवेळेला तुम्ही पॉझिटिव्ह राहता आणि मला पण ती पॉझिटिव्हिटी देता. इतकंच काय तर माझ्या घरामधल्या सगळ्या सगळ्या लोकांना तुम्ही आपलंसं केलं.
प्रत्येकाला प्रत्येकाला त्याच्या त्याच्या परीने स्पेशल करण्याचा प्रयत्न केलात. दरवेळेला दरवेळेला हे तुम्ही करत आलात, पण आज आज मी माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितोय. Missus Sayali, I love you असं म्हणत अर्जुनने फायनली फायनली आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि जे ऐकण्यासाठी सायलीचे कान तरसत असतात ती गोष्ट अर्जुनने तिला आता सांगितलेली असते. हे सगळं ऐकल्यावरती सायलीची पावलं थबकतात. सायलीला आनंदाला उधाण येतं. अर्जुन सांगतो, दरवेळेला तुम्ही मनापासून मनापासून माझ्या घरच्यांचं सगळं केलं, माझ्या घरच्यांसाठी झटलात. दरवेळेला मला तुमच्या डोळ्यामध्ये प्रेम दिसत होतं, दरवेळेला तुमची काळजी दिसत होती, पण मी मी मात्र कधी तुमच्या प्रेमात पडलो हे मला खरंच कळलं नाही. मी कधी प्रेमात पडलो या गोष्टीचा मी विचार करतोय तर ज्या वेळेला मी तुम्हाला सिनियरच्या ऑफिसमध्ये पाहिलं मिस सायली म्हणून तेव्हा प्रेमात पडलो, की त्यानंतर तुम्ही माझ्या आयुष्यात गडबड घोटाळा म्हणून आलात तेव्हा प्रेमात पडलो, की की तुम्ही माझ्या मिसेस सायली बनून माझ्या आयुष्यात आलात तेव्हा प्रेमात पडलो, की त्यानंतर कधी प्रेमात पडलो हे मला कधीच आठवतच नाहीये. मला हे आठवत नाहीये, पण मला इतकं समजतंय मी तुमच्या प्रेमात पडलो. कधी पडलो, काय पडलो हा मला विचार पण करायचा नाहीये, पण आज आज जी गोष्ट माझी बोलायची राहिलेली आहे ती अख्ख्या जगासमोर मी आता तुम्हाला बोलून दाखवतो आहे. आज या जगासमोर मी तुम्हाला सांगत आहे की माझं माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे आणि हे प्रेम जगाच्या शेवटपर्यंत टिकून राहणार आहे. असं म्हणत अर्जुनने फायनली फायनली सायलीला या सगळ्यामध्ये अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रपोज केलेलं असतं आणि त्यानंतर मग मात्र आता इकडे सगळ्यांच्या समोर हे प्रपोज झाल्यामुळे सगळेच जण आता सायली काय उत्तर देणार या दिशेने पाहत असतात. कुसुम, चैतन्य आणि अजूनही जी मंडळी सायली अर्जुनला ओळखत पण नसतात ती सुद्धा मंडळी सायली अर्जुनच्या या सगळ्या प्रेम प्रकरणामध्ये सामील होऊन आता सायली काय बोलणार या सगळ्याकडे टक लावून उभे असतात. इकडे ज्या माणसाने अनाऊन्समेंट करायला दिलेली असते तो सुद्धा खूप खुश होतो आणि आता अर्जुनकडे एकटक पाहायला लागतो. सायली बिचारी या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. जी गोष्ट ऐकण्यासाठी तिचे कान तरसलेले असतात फायनली फायनली ती गोष्ट तिच्या समोर आलेली असते आणि सायली खूप खुश होते. अर्जुन सांगायला लागतो की आज आज काहीही झालं तरी मी ठरवूनच आलेलो की मिसेस सायलींना माझ्या मनातली गोष्ट मी सांगणार म्हणजे सांगणारच, असं म्हणत अर्जुनने फायनली आपल्या मनातली गोष्ट सांगितली असते. आणि हे सगळं होत असताना टाळ्यांच्या कडकडाटामध्ये टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अर्जुनचं सगळेजण कौतुक करायला लागतात. सगळेच तिथले असलेले टाळ्या वाजवायला लागतात. कुसुम, चैतन्य खुश होतात.
सायली तर आपल्याला आकाशच ठेंगणं झालंय या आविर्भावामध्ये असते आणि सायली खूप खुश असते. खुश असलेली सायली आता इकडे तिकडे न पाहता एकटक समोर पाहत असते. फक्त डो कानामध्ये अर्जुनचा आवाज ती साठवून घेत असते. कुसुमला फायनली आनंद होतो, बरं झालं आपण अर्जुनला कॉल केला होता. कॉल केल्यामुळे किमान अर्जुन आता आपल्यासमोर तरी आलेला आहे, असं म्हणत इकडे कुसुम पण खुश होते. हे सगळं चालू असताना इकडे चैतन्य जोराजोरात टाळ्या वाजवायला लागतो. सायली हसून आपला होकार सुद्धा देत असते, पण सायलीने अजूनही मागे वळवून बघितलेलं नसतं. मग अर्जुन तिकडून बाहेर येतो. बाहेर आलेला अर्जुन आता तिकडे आपल्या हा खिशामध्ये असलेली डायमंडची रिंग, जी कॅफेमध्ये अर्जुन आता सायलीला देणार असतो, ती रिंग घेऊन तो गुडघ्यावरती बसतो. मिसेस सायली, मी तर माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. आता आता तुम्ही तुमच्या मनातली गोष्ट आता मला सांगायची आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे इकडे सायली मागे अजूनही वळून बघत नसते. तोपर्यंत कल्पना इकडे प्रियाला सांगत असते. कसं कल्पना सांगत असते, तू आत्ताच्या आत्ता रविराजांना फोन कर बरं, रविराज भाऊजींना फोन कर आणि आता त्यांना सांग की आत्ताच्या आत्ता या, प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. यावरती प्रिया एकदम कपटी प्रिया रविराजांना इकडे बोलवूच इच्छित नसते ना प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत असते किंवा ती इच्छित नसते. त्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हे बघ मामी, मा म्हणजे बाबांना ना या सिच्युएशनबद्दल सगळं सगळं माहिती आहे. बाबांना माहिती आहे कारण याआधीसुद्धा आईला एकदा असं झालं होतं. बाबांच्या सोबत असताना आईने असा गोंधळ घातलेला होता, त्यामुळे बाबांना सगळं माहिती आहे. पण आत्ता जर का मी त्यांना ही गोष्ट सांगितली ना तर कदाचित ते खूप पॅनिक होतील, त्यांची सगळी कामं अर्धवट टाकून आता घरी परत येतील आणि उगाचच सगळा बट्ट्याबोळ होईल. त्यामुळे त्यामुळे आता मात्र मी काही सांगत नाही आहे. नंतर मी घरी आले ना की नंतर मी त्यांना सगळं सगळं सांगेन. तू सध्या काळजी करू नकोस, आपण फक्त आईची काळजी घेऊया. यावरती कल्पना म्हणते, बघ तुला कसं वाटतंय ते, पण अजूनही मला असं वाटतंय की आपण रविराज भाऊजींना समजून सांगायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला रविराज भाऊजींपर्यंत ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे. असं म्हणत इकडे आता कल्पना बोलत असते. तोपर्यंत प्रिया हा विषय टाळते आणि त्यानंतर ती म्हणते, आईला जरा आराम करू दे, मी तिच्यासोबत थांबते. असं म्हणत कल्पनाला तिकडून आता कटवून प्रिया आता इकडे बरोबर बरोबर आता इकडे प्रतिमासोबत बोलत असते. मग कल्पना तिकडून निघून गेल्यावरती इकडे आता प्रिया प्रतिमाला आपल्या जवळ घेते, प्रतिमाला जवळ घेते आणि विचार करते, ह्या अर्ध्या डोक्याच्या बाईने मी केलेला मोठेपणाचा सगळा प्लॅनचा बट्ट्याबोळ केलाय. म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये मस्तपैकी आता इथे होम हवन करून यांची सगळ्यांची वाहवा लुटली असते, पण नाही, हिला काही बघवत नाहीये, हिने या सगळ्यामध्ये खो घालायचा तो घातलाच. असं म्हणत ती सांगते, आई मी तुला एक गोष्ट सांगू का? तू न तू काय कर माहिती आहे का, तू ज्या वेळेला सगळेजण आता तिकडे होमाच्या इथे असतील ना, तू त्या होमाच्या इकडे अजिबात येऊ नको. होमाच्या इथे येऊन तुला जर का त्रास होत असेल तर तू होमाकडे का येशील? तू नको हा तिकडे जाऊस. आजपासून तू होमापासून आगीपासून जरा लांबच राहा. कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत नालायक प्रिया आता प्रतिमाला होमापासून लांब राहायला सांगत असते, पण तिला घेऊन काही आता हॉस्पिटलमध्ये जायला तयार नसते. नसं इकडे आता प्रियाची ही सगळी नाटकं चालू असतात तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायली एकमेकांच्या समोर असतात. अर्जुनने तर त्याचं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि तो सांगत असतो ही डायमंड रिंग ही मी तुमच्यासाठी आणलेली आहे. कॅफेमध्ये सुद्धा असताना ही तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यावेळेला काही आपलं बोलणं झालं नाही. पण आज आज काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला ही देणारच आहे. पण मिसेस सायली तुम्ही मागे वळून पहा तरी, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीत. तुम्हाला या सगळ्यामध्ये काय वाटतं हे सुद्धा तुम्ही सांगितलं नाहीत. असं म्हणत अर्जुन आता सायलीला उत्तर, प्रेमाचं उत्तर मागत असतो. सायली आता मागे वळून अर्जुनला प्रेमाचं उत्तर देणार, पण त्याच वेळेला सायलीच्या समोर आता येतात ते म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये सायलीला दिलेलं वचन. इकडे आता अर्जुन गुडघ्यावरती बसून अंगठी आता सायलीच्या समोर देण्याचा प्रयत्न करत असतो. मिसेस सायली मागे वळून पहा ना, मागे वळून पहा, आपल्या प्रेमाचं प्रतीक असलेली मी ही अंगठी आणलेली आहे. असं म्हणत अर्जुन इकडे आपलं प्रेम व्यक्त करत असतो. पण आता सायली मधुभाऊंच्या वचनात अडकलेली असते. सायलीला मधुभाऊंचं वचन आठवतं की जर का अर्जुन सुभेदार तुझ्या समोर आला तर तू तिकडून निघून जायचं, तो समोर आला तर तू वाट बदलायची, त्याने जर का तुझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला तर तू त्याला या सगळ्यामध्ये इग्नोर करायचं. हे सगळं आठवल्यावरती सायली काहीच बोलत नाही. कुसुमला कळतं की सायलीच्या मनात काय चाललंय. अर्जुन म्हणतो काय झालं सायली, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. सायली बोला ना. आता सायली मात्र मागे वळत नसते आणि आता इकडे बस सुरू होते. बस सुरू झाल्यावरती मग मात्र आता सायली बसमध्ये बसते. अर्जुन आता ओरडत असतो, मिसेस सायली ऐका ना, मिसेस सायली ऐका ना, का तुम्ही माझी गोष्ट ऐकत नाहीयेत, मिसेस सायली ऐका. असं म्हणत अर्जुन सायलीला आवाज देत असतो. सायली या सगळ्यामध्ये अर्जुनकडे पाठ फिरवून उभी असते आणि आता त्याच वेळेला सायलीच्या सायलीच्या अंगावरती असलेली ओढणी खाली पडते, ओढणी खाली पडते आणि ती अर्जुनच्या इकडे आता तोंडावरती येऊन पडते. अर्जुनच्या तोंडावरती ती आता ओढणी आल्यावरती अर्जुन विचार करतो, यांची ओढणी माझ्याजवळ येणं हाच संकेत आहे की आम्ही दोघंजण एकत्र येणार. मी सायलीचा शोध घेणार, तिला परत आणणार, तिची काय मजबुरी आहे हे सुद्धा मीच जाणून घेणार आहे. असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आपली बाजू आपल्या म्हणजे माताने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी सायलीला परत आणायचं. अर्जुन सायलीला कशी परत आणू शकणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.